अरे काय करू राहिली हो तू? मी येतो वावरातून. हा.
आ हो, तुझी पाणी घालून राहिली. बरं बरं, जा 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 जा, ती लवकर जा, कशी दुरी पाठवा लागते.
नाही नाही, येतो मी घरी. अरे भाऊ भाऊ, मी काय म्हटलं? हा हा, बोल रे पल्ला, काय म्हणता? झाली का वहिनी देवपूजा?
हो, चालू आहे बापा.
अरे भाऊ, ते राजू काल शांताराम भाऊचा फोन आलता, पण ते डबल फोन केला नाही ना की 15 दिवसानं सांगतो डबलच्या नेमचं. म्हणजे काय झालं, तुम्हाला काही फोन घेऊन आला का? फोन बा. हा हो हो, मला आलता रात्री फोन, लय बाकड बोलले ते भाऊ. ते काय आहे, पोराची पोरगी पसंत आहे का परी? याच्यात त्याच्या पसंत आहे समजा बाईच्या घरच्या आपल्या, पण पोराच्या मायचं जरासं चालू आहे ते, तिले काय ते भाषे सून करायचं काहीतरी चालू आहे, त्याचा तिकडचा संबंध सुरू झाला मला वाटते तो, म्हणून म्हणतात बा ते इकडे गॅप द्या. मला शांताराम भाऊन स्पष्ट सांगलं. अरे हो का? नाही काल चुकून फोन आलता भाऊचा, तो भाऊ म्हणत हो पसंत आहे असं तसं नेमाचं सांगतो, बोलतो मग मी पोराच्या बापा संग, मग सांगतो. असं पण चांगलं होतं ना बा, खुश होते ना पाहुणे, म्हणजे बोलले म्हणलं पद्धतशीर सांगलं ना मला. पण मग घंटा घोड्यानं अजून फोन केला.
संबंधाचाच आहे वाटते काही. काय झालं, फोन आला का त्याचा डबल?
अरे नाही ना बा वहिनी, तुम्हाला तुमचे भाऊ बोलले का काही? तुम्ही फोन करून विचार लागत होतो. पहिले नाही ना सांगलं की सबन पद्धतशीर आहे हो, डबल नेम घेऊन घेऊन मग अजून घंटा घोड्यानं फोन केला, शांताराम भाऊनच फोन केला की नेमाचं पुढे 15 दिवसानं पाहू असं म्हटलं बा. काहून बा? मी म्हणलं तुम्हाला काही तुमच्या भावाचा फोन गेला का नाही विचारा बा स्पष्ट स्पष्ट काय आहे तर. म्हणजे कसं आपण मग फालतू मग दुसरा संबंध आला तर आपल्याला दाखवणं योग्य वाटणार नाही. हा इकडे येणं हो म्हटलं ना, पण आपण इकडे दुसरा दाखवणार नाही हे आपल्याला नाही म्हणतील, असं नाही झालं पाहिजे. नाही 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 पल्लात, एक संबंध चालू असला की दुसरा चालू नसतात करत, ते चायचिंगे धंदे दिसतात, ते माहीत होतच असते बाबू. ते तसं नको करू, दाखवू नको आता पोरगी. कोणाचा आला का, कोणा संबंध आणला का? हो ते हे आहेत की नाही आपले शालिग्राम भाऊ, ते ना आणला होता. पण मी म्हणलं बा कसं करा, दाखवा नाही दाखवा, एक तर येणं हो म्हटलं ना, येणं जर काही सांगू नसतं आपल्याला तर मग आपण दाखवून दिलं असतं. पण येणं हो म्हटल्यावर मग ते दाखवून मी म्हणलं बरोबर आहे नाही आहे, म्हणूनच आलो बा विचारायला काय आहे तर नक्की नक्की माहीत झालं तर आपण दुसरा संबंध चालू करू शकतो. नाही पण एक चालू असताना दुसऱ्याला दाखवणं म्हणजे ते बरोबरची कुठं नाही ना. नाही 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 नाही, तसं नको करू, थांब. मी काल रात्री भाऊ संग लय वाकड बोललो, समजायच्या पसंत आहे, पोराच्या पसंत आहे, म्हणजे बाकी तर काही राहिलंच नाही ना आता. जवळ म्हणजे आपलेच आहेत खरे, पण ते पोराच्या मायले भाषेचं चालू आहे जसं ते आता कसं आहे, चांगलं पोरगा आहे, कोणी दाखवते संबंध, त्याला वाटलं बा भाषी सून करावं असं काही, आता त्याचं चालू आहे बा घरगुती काय आहे तर. हा भाऊन मला सांगलं स्पष्ट स्पष्ट की जरासं थांबा, हेच हाच येते, पण ते आता कसं आहे, आता पोराची माय काय म्हणते त्याच्यावर आहे ना समजा.
सांग बाय मग आता लोकांच्या बाईले माहित नव्हतं का तिची भाची लग्नाला आली म्हणून? हा असू दे ना कुठे काही मी इकडे आलाच काय पाहिले बाबा, काही नाही ना. आणि हो म्हणलं नाही म्हणलं असं दिसते मला, काही ढंग नाही वाटते त्या लोकांले. हो काय म्हणतात नाही काय म्हणतात, असे दोन तोंडे लोक काय कामाचे व? हा थांब, मी शांताराम भाऊले फोन लावतो, त्याला म्हणतो एका हाय लावलं रे.
नाही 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 नाही, मी काय म्हटलं, रिकाम धंदे करू नका. नाही, हे संबंधाचं काम शांततेच असते, असं होई होई असते काय? काही नाही ना, उद्या समजायचे विचारा नसते, असं असते का काही? काही काही नसते. उद्या त्याचं त्याचं काय आहे ते उद्या. पण म्हटलं परला दे पाय तर लोक दुसरा संबंध चालू नको करू, आटक लावून वाट पाहू, नाही यायचा फोन आला तर मग दुसरे दाखवून देऊ. हा
हा, मग तेच लोक हाताला लागेल इकडे संबंध तर आपली पोरगी का बसणार आहे का? हा? एखाद्या नावानं हद लावून काही नाही ना. हो म्हणते, नाही म्हणते, हो म्हणते, नाही म्हणते, असं कुठे असते का? मी लावतो भाऊले फोन, विचारतो स्पष्ट स्पष्ट. काका, काका, आम्ही काका बसाव का? आणि तुम्ही मग वक्तार नाही म्हणसान आणि तिकडे करसान तर काका आम्ही काका पाणी पाडाव का? हा, काही नाही ना.
अरे वहिनी, कसं आहे आता, हा शालिग्राम भाऊन संबंध आणला, हा बी चांगला आहे. हा पोरगा लागेल आहे, मुंबईला आहे कंपनीत, मुंबईला त्याचा फ्लॅटही आहे, सगळं पद्धतशीर आहे का परी. पण आता हे दिनूच्या इकडच्या सायानं समजा हो म्हटल्याच्यानं आपल्याला जसं जास्त वळी कडली, काहून हा जवळच आहे ना, नात्यात नातं असल्यानं कसं जास्त चौकशी करायचं काम नाही पडत वहिनी. नाही तर आता मुंबईत नोकरी करते तो, चौकशी कशी करा, आजकाल तर ते भल्लं चालते बा. हा, त्याच्यानं कसं आपल्याला एक गोष्ट कमी असली चालते, पण पोरगा कसा निरोगी पाहिजे, म्हणजे कसं निर्व्यसनी असला की टेन्शन नाही. हा, आजकाल फॅशनच आहे ना बा, जरसा पैसा नाही आला की दारू पिणं, दोस्त, ते पुड्या सिगारेट, हे तर काही चिल्लर झालं आजकाल. हा, दारूच तर चिल्लर झाली की काही वाटतच नाही लोकांना. त्याची आपल्याला भेव लागते, असं वाटते दूरचा संबंध करा, अजून चौकशी नाही झाली तर फालतू काय पाहिजे. हा, हा जवळचा असल्याच्यानं आपलं त्याचा जोर याच इकडे. तो सो पाहिलं तर आता हे पोरगं लागेल नाही, पण ते पोरगं लागेली आहे, त्याचा फ्लॅट आहे मुंबईत, वावर गिवर आहे घरी, दोघं भाऊ आहेत, एक बहीण आहे, बहीण भावाचं दोघांचं लग्न झालं, हा लाईन आहे असं आहे, ते बी चांगलं आहे, पण ते जरासं आपल्याला लिंक नाही लागत ना त्याची, म्हणून आपण असं वाटते की बा आता हे जर येणं हो म्हटलं तर फारच चांगलं. हा, कारण होती दिनून शांताराम भाऊन पोराची गॅरंटी घेतली ना, पोराची गॅरंटीच नाही भेटत बहिणी, म्हणून आपला जसा जोर इकडे आहे. खरं तर खरं सांगतो तुम्हाला आपल्यातली गोष्ट. बरोबर आहे प्रल्हाद, मी काय म्हणतो, थांब 8-15 दिवस वाट पाहू. हा, आता केला ना चालू एक होई म्हणलं त्या पोरानं, शांताराम भाऊचं बी इकडे सगळे पसंत आहे. हा, आता कसं आहे, आळकाटा टाकणार कोण राहिले याचं, त्याचा मावसा मामा फुय आहे. हा, आणि जवळ इथं जवळ संबंध दाखवल्याच्या काही विषयच नाही. हा, हो ना, हो ना, म्हणलं बा ते तुम्ही आता म्हणता ते का भाजी सू करायचं चालू आहे, तर मग काय सांगता येते बा करत ना आपल्याला काही इकडे वसन पडले का पूर्व बाकीचे मग ना 15 दिवसात निर्णय भेटलंच ना आपल्याला द्यायचा काय तर. हा, 15 दिवस वाट पाहू शकतो ना आपण, शांत राहा 15 दिवस. ते कसं बाबू इकडे दाखवशील की नाही तर म्हणून माहीत पडत असते किती म्हणलं तरी. हा, ते चांगलं नाही वाटत मग, एक संबंध चालू असला की दुसऱ्या इकडे दाखवते योग्य नाही वाटत. हा, त्याच्यानं म्हणतो की जसं वाट पाय 8-15 दिवस आणि येईल थोपटून ठेव. शालिग्राम बोले म्हणा हो दाखवू दाखवू असं म्हणून चालू. हा, येल्यास काय हातचं कमावतं, दोन्ही तबल्या हात ठेवा, हा आला तर हा सही, हा सुटला तर हा सही, आपल्याला काय. हा, आपण का कोणाचं घेऊन खाल्लं, तिच्या नशिबात तिचा दाना पाणी जाती लिहिलं असेल तर तिथे जाईन. हा हो, ते तर आहेच म्हणा, पण म्हटलं बरं मग असं करू का, म्हणजे शांताराम बोलत नेम घेत नाही, थांबतो जरा, नाही म्हणत नाही होय म्हणत नाही, है ना. हा हा, असं करून ठेव. हा ना, हा ना, हा पोरगा लागेल आहे नाही. हा, असं असं, हा ना, पाहू ना पाहू ना, मी जसं संध्याकाळी अजून फोन लावतो भाऊले शांततेनं. पण ते कसं आहे आता दुसऱ्याची गोष्ट असं वेगळी होते, ते पोराच्या मायाच म्हणून राहिली की माई भाषी करा भाषी करा, ते असं काहीतरी चालू आहे त्याचं घरगुती. पण भाऊन सांगितलं सगळं उडत, पण ते आता ते पाहू ना काय होते तर. पण भाऊचं म्हणणं आहे इकडे बाकी सगळे हो हेच हो म्हणणं आहे, पोराच्या बापाची इकडेच इच्छा जास्त आहे काहून की येणे दाखवला म्हणून. तसं वास्तविक पाहता पोराच्या बापान पोरगी पाहिली नाही, पण याच्यावर विश्वास आहे ना की बा येईन दाखवला संबंध म्हणजे चांगला तशी, असं पोराच्या बापाचं मत आहे. आता बाया होत त्या, हा तिसरे पाय काढणं कुरापती काढणं बायाचं कामच आहे. म्हणजे भाषी आहे त्याच्यानं त्या बाईचा कल तिकडे असेल ना की माझी भाषी सून करा, असं आहे ते.
बरोबर, मी येतो वावरातून येतो अन संध्याकाळी बोलू आपण शांतता शांताराम भाऊ संग. हा, आणि ते मग ना 8 दिवस टाइम द्या आम्हाला. मग ठीक आहे, 8 दिवस टाइम देऊ. 8 दिवसाला काय वाया चाललं? हा, येतो मी वावरातून. तू दाखवू नको पोरगी गिरगी, हा, चांगलं नाही वाटत बाबू ते. नाही नाही, दाखवत नाही ना मग. हो, त्याला सांगतो ना की बा पोरगी इकडे गेली का तिकडे गेली, सांगून देतो की बा घरी नाही पोरगी, नाही तर बिमार आहे म्हणून सांगतो. 8-10 दिवसांनी दाखवू बा पोरगी बिमार आहे, ताप आहे, हा, असं काहीतरी कारण. हा, चालते. वहिनी, तुम्ही बोला ना, नाही तर तुमच्या भावा सांगू. हा, आणि मा कल खरं सांगू का, जास्त योगिताच्या आईचा बी मा कल जास्त इकडेच आहे. असं वाटते एवढा पाहायला देखील संबंध आहे, हा, पोराची सगळी गॅरंटी आहे. चला, पोराचा बायोडाटाच माहिती आहे ना आपल्या. आता शांताराम भाऊ का आपल्याला फसवतील का? हा, त्याच्याच्यानं असं वाटते की भली या पोराला नोकरी नाही लागेल, पण ते पोरगा चांगला असल्याच्यानं जसं आमचं मन इकडे अटकलं. वहिनी, खरं सांगतो तुम्हाला, तर अंदरून अंदरून विचारा ना जरा भाऊले काय आहे, काय नेमकं काय आहे, तर आपल्याला बी कळते.
काय करून राहिला मा बाबू?
काही नाही. हं.
हा, अव आला होता बाबाचा फोन, घेतो म्हणा डबल नेम.
हो का, असं का, फारच चांगलं. हो, राजू म्हणेस ना, हो म्हणे ना. <laughs> लय सर मीच आहे तो, लवकर हे करत नाही. <laughs>
नाही ना, पण हे पाशी तू पोरगी लय साजरी आहे. अहो पाहायला देखील आहे ना, लहानपणापासून पाहिली ना आम्ही पोरगी. आता किती खेप आपल्या घरी येऊन जायला ते. मग माणसं सबन ओळखीचे, त्या बाईच्या घरचे लोक लय साजरे आहेत बरं. हो, गरिबीतून पुढे गेले बाई, मग हातावर कमावलं पोरीच्या बापा नाही समज. मग काय तर आता पाय हो, शेवटी शेतकरी माणूस, पाच पाच पोरी, पाच पाच पोरीचे लग्न करणं, हा शिकवल्या पोरी, मग साजरं घरदार बांधलं, मग काय तर मस्त गावर बाहेर जमला ते ना. संबंध साजरा आहे बरं, खरंच साजरा संबंध आहे.
हो ना, हं, बरं आहे ना. आपल्याला आई कसं आपल्या जुळता मिळताच पाहिजे ना. जास्त वरचाही काही करून फायदा नाही, जास्त हे नाही. हा हं, अन चांगलं आहे ना.
हो, मग आपल्या तोडीस तोड आहे, मग काय तर म्हणून तो सासऱ्याने दाखवला. नाही तर का असा तसा ऐरा गैरा दाखवत होते का माय? आता राजू का लय दुसरा आहे का माय? एवढ्या जवळचा संबंध दाखवा लागते म्हणजे कसं दोन्ही बाजू कशा पद्धतशीर असल्या पाहिजेत ना, नाही तर काय काही असते का माय? दाखवलंच नसतं. सगळं बराबरी आहे म्हणून ते नाही बी मग जोर केला ते, मग तशी पोरगी भेटतच नाही. लय भेटतीन त्याले, पण अशी नाही भेटणार. हं, बाई लय साजरं तिचं पुरं म्हणजे खटल्यातली आहे ना, काहीच विषय नाही ना माय बाई. आता ती होती आली नाही ते बाय, ते नोकरीला होती माय, तर ती मुंबईला होती, त्याच्याच्यानं 2-3 वर्ष आली नाही, नाही ती, नाही तर तेव्हा बी पाहिली असती ती. हमेशा येत जाय बाई संग. अहो आमच्या त्या बाईचा खटला बी लय दिवस चालला ना, लय देराने जेठाने एक दिवस होते त्या लय दिवस माय बी. आत्ता न्यारे न्यारे झाले. मी म्हणतो 2-4 वर्ष झाले असतील तर काय सांगा, नाही तर एखादच होते ते समजे ना, म्हणजे बुडे बुडे सांग.
हो ना, हं, चांगलं आहे ना.
मग म्हणजे पोरीला समज पाहिलाय ना, एका एका खटल्यात राहिलाय म्हणजे पोरगी चालतीच आहे. पण तो बाबा म्हणत, तुला फोन आलता का तो बाबाचा? नाही, हे म्हणत सकाळून म्हणत की 8 दिवसातच नेम घ्या, आणि मग घंटाभरानं फोन आला म्हणत की नाही नाही भाऊ, 15 दिवसानंच घ्या जरसा, लयच घाई घाई नाही साजरा लागणार असं म्हणत. कोण काही दुसरा आहे, दुसऱ्या ठिकाणची पोरगी गिरकी पाहायचा विचार आहे का राजूचा?
नाही, काय माहिती बाई, मग कोण दाखवले असेल तर. पण नाही हो आई, आता हे ते एक पसंती दाखवल्यावर डबल काल जाईन तो पाहायला? नाही नाही, काय माहित, पण मला की फोन नाही आला. कोण बाबा म्हणत का असं?
हो ना, तो बाबानं फोन केला की नाही, त्याच्या उपर 10 मिनिटात डबल फोन केला म्हणत तेनं, आणि म्हणत की थांबा भाऊ, 15 दिवसाचा गॅप राहू दे असं म्हटलं म्हणत बाई.
हो का? काय माहित, पण मला काही राज तर काही राजूचाही फोन नाही आला आणि बाबाचाही नाही आला आणि मी नाही केला खरं तर. हो का? काय माहित. नाही नाही, आता राजू तर इथून गेला तर म्हणे की नाही म्हणे, मला सांगितलं ना त्यानं, जाता जाता मी त्याला डबल विचारलं नाही. म्हटलं बाबू आता तो त्याचं कसं आहे म्हटलं, तुमच्या समोर काय सांगते काय नाही. जाताना तो आलता की नाही बाबूच्या भेटीले, त्यावेळेस मी त्याला डबल विचारलं, म्हटलं बाबू स्पष्ट स्पष्ट सांग, होले हो लावू नको. तर नाही म्हणे बाई, घेतला तर चालते म्हणे डबल नेम, असा म्हणे ना.
अब राजूचा काही घर नाही आणि तो बापाचाही काही घर नाही. तो मायनं तिसरा पाय टाकला. ते भाशी दाखवते मग तिले. ते नाही का चुलत मामाची पोरगी नाही का ते त्या रामराव भाऊची, तिनं आणली, आता उठून उभी केली. सांग आता ती पोरगी कुठे नादी लागवतो मायच्या? चालत्या गाळ्यातली खी काढ नको ना, तो माय जोडून शिका. म्हणजे बाई, म्हणजे त्या बाईची भाशी आहे का? मग सांग माय, त्या बाईनं आधी काऊन नाही दाखवली माय? इतक्या दिवसाचं काऊन नाही माय गोट नाही काढली? आता हा संबंध सुरू झाला ना आता म्हणतातच.
ती बाईच तशी आहे, ती बाई का वैखीची नाही. राजूच्या बाबाचा फोन आलता, हिच्या बाबाचा फोन आलता बा. तू मग नानीत होती, अंग धुवून राहिली तिथं, तो फोन आलता तर मी उचलला तर सांगत तर मग बोलले मग मा सांग तर म्हणत ते भाची करायचा विचार चालू आहे तुमच्या बहीणचा. मी म्हणलं बापा टिकली तर पाहिजे. हा आता तशी आणि भाशी तशी, तुम्हाला तर म्हटलं चारी धामालाच जावं लागते. करा म्हटलं पॅकिंग सुरू. हसत वा बाप, काय करणार आहे? मी काय भेटतो का बापाले? मी स्पष्ट बोलतो. मी म्हणलं एक करूनच तर फसले, आता दुसरी तर तीच करताय का? तुमचं आयुष्य तर गेलं म्हटलं, आता त्या पोराच्या जीवाची मातेरी करा म्हटलं.
हे
मावशी, <laughs> मावशी चुप राय ना. <laughs> नाही मावशी, कसं नाही आई, ते ना म्हणजे ते राजूचे मामा आहेत की नाही, चुलत मामा आहेत, मला आईचे चुलत भाऊ आहेत, त्याची पोरगी आहे. मागेही गोट काढली होती आईनं अशी, पण ते राजूचं नाही म्हणणं आहे.
मग का का तसं सोडून काय लपवा लागते बाई? हे पा, आम्ही काय लपवत नाही. तुम्हाला काय माहित नाही आता आमच्या घरचं काय लपवता? ते पोरगी शिकेल नाही आहे आणि राजूचं पहिलेच ते घोळमय आहे. शिकेलच पाहिजे, नोकरीवालीच पाहिजे आणि ढमकीच पाहिजे आणि टमकीच पाहिजे. या पोराच्या 17 नखरे आहेत. हा, मग त्याचा बाप तेच म्हणे, म्हणे सांगा म्हणे बाई, की काम आहे का म्हणे आता उगाच म्हणे. मग आता ते त्या माणसाचं समजा कानावर कोट गेली का यायचं असं म्हणणं आहे की या बाई नसते तिच्या भावाला फोन करा काही म्हणा, मग काय त्याला वाटणार नाही का? काही काम आहे का? जवळ आहे ना आडकाठी घातली मग. हा, माझी बहीण तर तयार होती सून करेल माई पोरगी. हा, असं होते ना मग अशी आगव आहे बाई, खरं सांगतो, काही काम नाही बरं. असं असं भाची सून करायचा विचार आहे त्या बाईचा. मग करत ना मग आपल्याला काय हे आहे? आपण काय माही येईल मग काय यायचंच काय घेऊन दबेला आपण का त्याचंच काय घेऊन खायला यायचं काय वाढवा मग डबल नेम घ्या आणि हे घ्या, मग काय कारण सांगा फालतूच. मग जवायला बदनाम करा आणि मावशाला बदनाम करा आणि मामाला बदनाम करा. त्याच्यापेक्षा आता पहिल्याच्या सांगता येते ना की पुराचेच पसंत नाही बा, विषयच मिटून जाते.
नाही ना, मग तर तीच तर सारं पाणी मरून राहिलं बाई. राजूचं आणि राजूच्या बापाचं मत एक आहे आणि ते आमच्या बाईचंच मत तिसरं आहे. ती मुद्दाहून करते, तुम्हाला नाही माहिती. म्हणून मग त्याच्या बापाचा फोन आला असेल की राहू द्या 15 दिवस घ्या. तिने दांगडो सुरू केला असेल ना घरी, माई भाशी करा माई भाशी करा. आता तिच्या पोराला नाही सुचू देत, बापाला तर बरं आयुष्यभर नाही सुचू दिलं तिनं त्या, आता ते पोराला तसंच करते.
सांग माय बाई. असं का बाय बाई, मग बाई यायला म्हणा लागेल बाई हो, नेमाची जास्त घाई नका करू म्हणून. उगाच कसं तुम्हाला तर माहित आहे दिनूच्या बाबाचं काम कसं आहे तर, नाही नाही साजरा आहे साजरा आहे, कायले माय गळ्यात घेऊन पळा आहे की नाही बरं बाई?
नाही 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 नाही, तिले कुठे डोकसा आहे एवढा साजरा संबंध हातचा गमावत असतात काय? तिले कुठे अक्कल आहे? काहीतरी लावते ते बांड्या कुत्र्यासारखी कुत्रे लांब शक्ती लांबवत राहते ते, तिला काही डोकसं नाही. साजरं चालू आहे. म्या म्हणलं, बोलले मी ते हिच्या बाबा संग, म्या म्हणलं हे बा का हाय ते त्याच्यात मिटवा, आता राजूला स्पष्ट विचारा म्हटलं. आणि तो जर तयार असेल तर आम्हाला काही घेणं नाही, आम्ही अक्षदा टाकेले त्याला त्याच्या इथं अति संबंध करसान तर अति येतो, आम्हाला काही घेणं नाही म्हटलं. आम्ही अक्षदा टाकायचं काम कुठेही करतो. ते पोराला विचारा, ते पोरगी पसंत असेल तर ते कर म्हणा, बरं मामाचीच पोरगी, काही टेन्शन नाही. आणि अशी असेल तर हे अच् पुढे लांबून आणि पुढे जाऊन मग इचका इचकी करणं त्याच्यापेक्षा ते पुरत नाही. तर हिचे बाबा म्हणतात तो राजू स्पष्ट नाही म्हणते, त्याला शिकेल पाहिजे, ते पोरगी शिकेल नाही. मग सांगा मग आता काही विषय राहिला का? आई ना मुद्दामून करून राहिली शीन, माया आलं लक्षात. आईला काही इतक्या दिवसाची ते का का डोक्यातच नव्हती का? हं? मग काऊन नाही आईने एवढ्या दिवस राजूला नांदा लावला? आत्ताच कसं आईनं उठून उभं केलं? मुद्दामून ते माझ्या घरच्या लोकांनी संबंध दाखवला ना, म्हणून करत आईच्या जीवावर आली अशी. मी आईले पुरं ओळखतो, मला माहित आहे आई मुद्दामून करून राहिली. पण आता आईच्या या तेडेलपणासाठी खरंच चांगला संबंध आहे, हातचा जाऊ शकते. आता राजूच्याही पसंत आहे, सगळंच आहे, सगळंच पाहायला देखील आहे, चांगला संबंध आहे. उगाच आई आता फालतू हे करते. आणि खरंच ते पोरगी कामाचे आहे का, शिकलेली नाही, काही नाही काही नाही. राजूला काही, राजूचं आणि तिचा काही मेळ तरी येते का? आई आता उगाच काही करते बाई. राजूसोबत बोलू का नाही तुम्ही? जाऊ दे बाई, काही नाही, फोन करत अजून मी फोन करीन, तो घरी येशील, आई ऐकीन तर अजून म्हणेन की हिनंच शिकवलं, तसंच तर माझ्या घरचा मला रागच करते ते. जाऊ दे बाई, मी काही फोन नाही करत, आपच त्याचा निर्णय, तो काही घेऊ.
आई आई, हे काय करणं लावलं तू आता रिकामे धंदे?
रिकामे धंदे म्हणजे काय केलं मी?
तुला त्या मामाला फोन करायचं कोण सांगितलं होतं? तुला माहिती आहे ना मला ती पोरगी पसंत नाहीये? हे हा विषय आपला पहिलेही झाला ना. तुला मी स्पष्ट सांगितलं होतं ना मला शिकलेली पाहिजे म्हणून. तुला काय काम होतं मामाला फोन लावायचा? आता आता मला तोच निर्णय आहे. तुला संबंध खराब झाले तर मला सांगू नको. तू ते पायात बस. तो या विषय काढला, मी तुला मागे इथं सांगितलं होतं, आता इथं सांगतो आणि पुढे इथं सांगतो. आता तो मामा फुगलाई तर मला सांगू नको. मी ते पोरगी पाहायला जायचं विषयच नाही, मी आता पाहिलंच आहे, पण मी ते करत नाही हे तुला मी स्पष्ट सांगून राहिलो.
काऊन काय असे हिरे लागले त्या जवायान दाखवलेल्या पोरीले? हा, काय लागले हिरे दिले? काय कमी आहे मा भाषेत? हा, साजरी दिसायला चांगली आहे, पाहायला देखील आहे, स्वयंपाक पाण्यात हुशार आहे, सारे घर काम करते, सगळं पद्धतशीर आहे, मशीन काम येते तिले, सबन येते तिले, काय नाही येत तिले? हा, शिकेल पाहिजे शिकेल पाहिजे. का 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 कलेक्टरिंग करून ठेवतं काय? काही काम नाही, घर सांभाळणारी असली की झालं. साजरी घरंदाज पोरगी आहे माई भाषी. अजिबात ते दुसरे तिसरे संबंध नाही करायचे. सांगून राहिली, मागे सांगलं तर आताही सांगलं. या घरात सून येईन तर माईच भाषी येईन.
असं जर अशी ना तर मग मी लग्नच करत नाही. कर तुला काय करायचं आहे. आणि तुझं डोकं खात राहते एकच गोष्टीसाठी. तुला सांगितलं होतं मी त्या मामाला फोन लावू नको, विषय काढू नको, तरी बी त्या विषय काढला. आता ते तू तू पायात बस, मला निर्णय नाही आहे म्हणजे नाही आहे.
असा कसा करत नाही तर पाहतो. म्या मा भावाला तोंड मारलं, मग तो माझा आला नाही सकाळी तर म्या म्हणलं त्याला स्पष्ट म्हणलं, म्या शब्द दिला की तुझी पोरगी मी सून करतो म्हणून.
तुया दिला, तू पायात बस, मला त्यात विषय नाही हे लक्षात ठेवतो. मी आहे त्या दिवशी पोरगी पाहिली ते मला पसंत आहे, करीन तर तेच करीन, नाही तर मग राहिलं.
माय बाई, एकटं नाही पाहिली तर काय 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 भुरळ घातली का तिने तुले? हा चल ना मोठा, आज लोक लग्न करायला तयार नव्हता, नोकरी लागते, ढमका करते टमका करते करत कॅनडाला जातो, भॅनाडाला जातो, आता लागे ते जवायला पोरगी नाही दाखवली तर काय झालं का ते? चल ना मोठा, दीडशे आहे ना, अक्कल आहे का तुला जरशी? मा शब्दाला की मान आहे की नाही आहे? म्या भाऊले शब्द दिला, फोन केला म्या स्पष्ट आणि स्पष्ट सांगितलं की संबंध झाला म्हणून समज, काही पारखत लागत नाही, काहीच नाही, काही संबंधाची गरज नाही, काही काही कोणा पाहायला नाही ते पोरगी असं नाही, समजेने पाहायला सरळ जायचं, टिक्का लावायचा आणि बस. लग्नाची तारीख काढली की लग्न, काहीच तामझाम नाही फुकटचा.
मला निर्णय म्या तुला सांगितला, आता हजार के जरी म्हणशील तरी तोच राहील. मी ते पोरगी करत नाही, मी लग्नच करणार नाही. तुझ्या शब्द दिला, तू तो पायात बस, मला घेणं देणं नाही.
राजू जास्त हिडगावू नको, संबंधाचं काम असते. म्या तोंड मारलं एक तर तो मामा फुगणार आहे, आता येणार नाही. त्या मामापेक्षा तर ते मामी सात हात जोरून लांबते, तेच ऐकणार नाही आता. उगाच मा भावाचा संबंध हे नको करू मा संग, मा घरी येणार नाही मा भाऊ.
तू पायात बस, तुला आधीच सांगलं होतं, तुला काही गरज नव्हती तर ती म्हणायची काही विषय काढायची. आता त्या विषय काढला तूच मोड का आहे तर मला सांगू नको. तो मामा येते दारात येऊ की नाही येऊ, मला काही घेणं देणं नाही.
राजू मी काय म्हणतो, ऐकत नाहीस का तू?
सांगितलं ना तुला एकदा, तुला प्रेमाने सांगितलं होतं, शांततेने सांगितलं होतं, तरी त्या तुला मनासारखं केलं. आता तू तुला पाहत बस, काय आता ते तू तुला कर. मी मला निर्णय सांगितला आणि यात एक कवळीचाही बदल होणार नाही हे मी तुला लिहून देऊन राहिलो.
हे समज त्या शिटूच्या घरच्या लोकांच्या झालाय ना, त्यानं संबंध दाखवला, त्यानं त्या जवळ संग गेलं हे पोरगं त्या दिवशी पोरगी पाहिले, त्यानं याच्या मनात भरवलं. नाही तर काय तर आज लोक ते लग्न करायला तयार नव्हतं, आता लागे गोष्टी नाही घेऊन राहिलं. तसं वाटतं की तसं काही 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 तेच करावं लागते ना, दुसरी जगात याले नाहीच आहे सापडत कोणी. एवढी साजरी मै भाषी घरंदाज पोरगी काहीच पाहा देखा लागत नाही, सबन पाहायला देखील. हा लहान याला हे ठरलं नाही नाही नाही, फोन त्या जवळ लावतो तुम्ही आता. हा माझ्या घरात फुकट दाखवता संबंध दाखवा लागत होता, मुकाट्यानं बसायला लागत होतं. काय मा पोराचा ब्रेन वॉश केला? हा हे शिटून केलं नाही तर ती गेलं नाही पोरग, तर ती गेलं की मा पोराला बिघडवतात असते. त्याच्या वतीची पोरगी दाखवली, त्याच्या वतीची पोरगी करून देतील आणि बस म्हणा मग आयुष्यभर त्याच्या मागे हिंडत. नाही नाही, हा संबंध होणारच नाही. या घरात सून येईन तर फक्त माझ्या भाषीची.